माजी उपसरपंच दिलीप सुरेश तरे यांनी गावातील नागरिकांची फसवणूक केली आहे. श्री दत्त मंदिराच्या नावाखाली गोळा केलेल्या पैशांचा योग्य हिशोब त्यांनी दिलेला नाही. त्यांनी खोटी ट्रस्ट बनवून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी विद्यमान उपसरपंच तनुजा घरत यांनी केली आहे. सदर प्रकरणावर जिल्हा परिषद येथे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात सुनावणी होती. सुनावणी माकणे ग्रामपंचायतमध्ये सन दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात होती. त्यामध्ये तत्कालीन सरपंच प्रमोद शेलार यांनी काही अफरातफरी केल्यामुळे त्यांच्यावर चौकशी समितीने काही रुपयांचे वसुली लावली आहे. परंतु दोन हजार बारा ते दोन हजार बावीस या कालावधीत झालेल्या भ्रष्टाचारामध्ये चौकशी समितीने काही स्पष्ट म्हटलेले नाही, म्हणून कोर्टाकडे त्या वेळचे सरपंच रोहिणी शेलार व उपसरपंच दिलीप तरे द्वारा पार्टी करण्याचा अर्ज देण्यात आला व कोर्टाने तो मान्य केला आहे.
मॅडम, आपण अ, इथे अ, जिल्हा परिषद कार्यालयामध्ये अ, सुनावणीसाठी आले होते. काय झालं आज नक्की आपलं माकणे ग्रामपंचायतच्या प्रकरणावर?
अ, आजची सुनावणी ही आपली ग्रामपंचायत माकणे यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जो तक्रार अर्ज आम्ही दिला होता त्याबद्दलची आजची सुनावणी होती. आम्ही दोन हजार बारा ते दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या याची भ्रष्टाचाराची तक्रार अर्ज केला होता. आताच्या सुनावणीमध्ये काय झालं की दोन हजार तेवीस मधला आताचा तत्कालीन सरपंच ह्याच्यावर त्यांनी काही भ्रष्टाचार झालाय, अफरातफरी झालाय असं कारवाई काही रुपयांचा
आता जे सरपंच आहेत त्यांनी पण भ्रष्टाचार केला असं आपलं म्हणणं आहे.
हा असं चौकशी अहवालामध्ये आलेलं आहे. पण आमचा मूळ मुद्दा आहे का दोन हजार बारा ते दोन हजार बावीस या काळात जो भ्रष्टाचार झालाय तो त्यांनी अहवालामध्ये नमूद केलेला आहे, म्हणजे मान्य केलेला आहे, पण त्यांनी त्यांच्याबद्दल कोणतीच कारवाई केलेली नाही. मग आम्ही आज सी ओ साहेबांना बोललो का त्या तक्रारी ह्याच्यामध्ये तुम्ही पार्टी म्हणून मागचे उपसरपंच दिलीप तरे तसंच रोहिणी शेलार माजी उपसरपंच ह्यांना पण पार्टी म्हणून त्याच्यात सामील करावं. ही आजची आमची मागणी सी ओ साहेबांनी मान्य केलेली आहे.
आता ते दोन पण पार्टी होतील असं.
आता दोन पार्टी होती. हम्म.
ओके. आणि अ, आपलं जे सभागृहाचा मुद्दा आहे अ, त्याच्यामध्ये आपले जे उप अभियंता आहेत त्यांच्याशी आपली भेट झाली आहे का?
हम्म. हम्म.
कारण आम्ही अ, अ, त्यांना भेटून आलो आणि त्यांचं म्हणणं असं होतं की सभागृह तिथे आहे आणि ते स्वतः जाऊन तिकडे स्थळपाणी केलंय.
हम्म.
माननीय कार्यकारी अभियंता यांच्याकडून मला लेखी पत्र आलं होतं की सदर कामाचा स्थळ पाहणी करून अहवाल सादर करावा. त्याप्रमाणे मी स्थळ पाहणी केलेली होती, त्याचा अहवाल सादर केलेला आहे.
तर अहवालमध्ये अ, आपल्याला काय निष्पन्न झाले?
नाही, आमचा अहवाल आम्ही कार्यकारी अभियंत्याला सबमिट केला आहे. त्याविषयी आमचे जे कार्यालय प्रमुख असतील ते त्याविषयी सांगू शकतील.
ओके, स्थळ पाहणी आपण स्वतः केली सर?
हो सर,
ओके. आणि सर, अ, अ, तिथे सभागृह होतं का? आहे का सभागृह आहे?
आहे.
हा, आम्ही पण ते उभे उभयंता शिंदे साहेब आहेत त्यांना पण विचारणा केली असता ते पण बोलले आम्हाला का आम्ही स्थळ पाहणी केली. आता ह्यांनी कोणता दृश्य हॉल बघून कोणती चौकशी केली आहे ती आता अहवाल आल्यावरच आपल्याला दिसेल. त्याबद्दल आता आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांनी कोणता चौकशी केल्या ते आम्हाला तर माहिती नाही मिळत.
त्यांचं म्हणणं असं होतं की अहवाल आम्ही सादर केलाय वरिष्ठ अधिकाऱ्यांना.
हां, पण वरिष्ठ आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेलेलो ना, ते बोलले स्वतः की आम्ही सगळं बघून मग अहवाल देण्यात येईल असं आम्हाला त्यांनी सांगितलं.